<laughs> बोल अरे बाबा भाऊ नाही बघत नाही लात दिसत दुपतो तरी तू काय देत नाही काय नाही काय करायचं का तरी काय देतो देतोच म्हणतो काय काय द्यायचं तुम्हाला कर्जी माफ कर ना बाबा कोथमिरीला भाऊ नाही कांद्याला द्याला भाऊ नाही कांदे सड सुटले वावरत शेती काम करता करता दिवस चालले ते आयची गांड करतो का बर आजी तुम्ही काय खाता मग आम्ही खातो भाऊ सरकारी सर मटन खातो मासे खातो बर मुख्यमंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहे आजी मुख्यमंत्र्यानं द्यावा आम्हाला घांट्या आणि त्याने काय वापरावं मग वापर नहीं। <laughs> <laughs> नहीं। <laughs> तो <laughs> <laughs> बला ना आजी त्याच्या गांधीला राजकारण करावं बरं आता ही तुमच्या मळ्यामध्ये तुम्ही किती बिगे कोथिंबीर केलेली आजी आम्ही दोन बिगे भरत करील भाऊ आजी असं आज खोट नका बोलू रान मोठं दिसतंय रान जाऊ दे मोठं दिसत पण मग ते मोठं दिसणारच भाऊ बरं तुम्हाला मुख्यमंत्री करून तुमच्या कोथंबीरचा काय भाव पाहिजे आम्हाला पाच हजार दहा हजार भाऊ पाहिजे मग त्यांनी जर तुम्हाला एवढा भाव दिला मग त्यांनी काय खावा आजी शेम न खावा तोडून ते भेटत नाही ना आजी दुखनात बाबा तुमच्या काय अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांचं सगळा पूर्ण झालं पूर्ण झाल्या तरी मुख्यमंत्र्याच्या नावाने तुम्ही वरडता वर कप बोला आजी तुम्ही बोला तुम्ही खूपच संकटात दिसताय मला लयच वनवास आहे तुमच्यावरती सध्या मला दिसू राहिला <laughs> <आ? laughs> <laughs>